अहिल्यानगरमधील पाईपलाईन रोड HDFC bank Datta मंदिरजवळ दत्त जयंतीनिमित्त मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर गुरुवारी दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत नागरिकांसाठी खुले ठेवण्यात आले. दिवंगत नेत्याच्या स्मृतिप्रित्यर्थ या आरोग्य शिबिरासोबतच भंडाऱ्याचेही आयोजन करण्यात आले होते. यामुळे तपासणीसाठी आलेल्या नागरिकांना प्रसाद व भोजनाची सोय करण्यात आली. शिबिरामध्ये त्वचारोग, नेत्ररोग, अस्थिरोग, हृदयविकार तसेच सर्वसाधारण आजारावरील तपासणी व मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन माननीय नगरसेवक संजय महाराज ढापसे यांनी केले असून शिबिराचे समन्वय व व्यवस्थापन युवा उद्योजक सुमित संजय ढापसे यांनी पाहिले. शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून मोफत तपासणी करून घेतली. नागरिकांनी अशा प्रकारचे आरोग्य व सामाजिक उपक्रम नियमित आयोजित करण्याची मागणीही व्यक्त केली.
आज श्री दत्त जयंती उत्सव, दत्त महाराजांचा जन्मदिवस. आज आपले शहरातील संजयजी महाराज ढापसे यांच्या स्वतःच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मुलाच्या संकल्पनेतून एक आजच्या दिवशी दत्तगुरूंच्या वाढदिवसानिमित्त, जयंतीनिमित्त लोकांना काहीतरी लाभ मिळण्यासाठी किंवा लोकांचा काहीतरी फायदा होण्यासाठी त्यांनी सर्व रोग निदान शिबिर हे इंडो आयरिश हॉस्पिटल तर्फे आयोजित केलेलं आहे. आणि आत्ताच आमचे मार्गदर्शक असतील सचिन भाऊ जगताप यांनी आपले श्री गुरुदेव दत्त यांचे दर्शन घेतले आणि आलेल्या पेशंट लोक जे असतील त्यांच्याशी संवाद साधला, तसेच डॉक्टर लोकांशी संवाद साधला आणि इथे येऊन भेट देऊन सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने चालू आहे. डॉक्टरची टीम योग्य पद्धतीने इथे काम करत आहे आणि या सर्व निदान शिबिराचा सर्व या येथील नागरिकांनी, प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांनी लाभ, जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम. श्री गुरुदेव दत्त.
स्वर्गीय वासी बाळासाहेबजी कृष्ण विखे पाटील आणि आरू काकाजी जगताप साहेब व शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या स्मृतिदिना निमित्त आज इकडं आरोग्य शिबिर ठेवण्यात आलं व महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. प्रभाग क्रमांक 3च्या उमेदवारांनी भरघोस कट करो, कट करो, वापिस लेंगे.
नाही, नाही, बोला, बोला.
बोल बोल, ते कट करते.
कट करते आता का? भरपूर प्रभाग क्रमांक 3च्या लोकांनी आज भरपूर प्रतिसाद दिला व आरोग्यदान शिबिराला भरपूर प्रतिसाद भेटला, यश मिळालं.
मध्ये गुरुदत्त जयंती आहे, त्या निमित्ताने संग्राम हे, अरुण काका जगताप, शिवाजीराव कर्डिले व बाळासाहेब विखे यांच्या स्मृती दिनानिमित्त आणि गुरुदत्त जयंती निमित्त इथलं RS hospital यांच्यातर्फे मुक्त आरोग्य शिबिर घेण्यात आलेले आहे. आणि इथं दत्त जयंती निमित्त आपण भंडाऱ्याचा प्रसाद, लापशी, अजून प्रसादाचं वाटप करणार आहे आणि इथल्या वार्डाच्या नागरिकासाठी आपण इथं मुक्त इलाजसाठी आपण शिबिर घेण्यात आलेलं आहे.